आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत अकलूज येथील ऐतिहासिक विजय चौकामध्ये. आपण इथं उपस्थित आहोत. गेले 3 दिवस झालं इथं संग्रामसिंह मोहिते पाटील मित्रमंडळ अकलूज सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या जयंतीनिमित्त 20व्या भव्य लेझिम स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये माळशिरस तालुक्यातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी लेझिमच्या तालावर इथं नाचताना दिसत आहेत. आणि आता आपल्याबरोबर या ठिकाणी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा आपल्याबरोबर आहेत. दादासाहेब, खरं तर ही स्पर्धा गेले 3 दिवस झालं चालू आहे. काय सांगाल आम्हाला या स्पर्धेबद्दल?
या स्पर्धा
जा पाठीमागे, पाठीमागे जा.
मला वाटतं 1972 सालामध्ये हनुमंत तालीम लेझिम संघाच्या वतीनं हे प्रशिक्षण दिलं गेलं होतं आणि त्यावेळेस हनुमंत तालीम लेझिम संघामध्ये जवळजवळ 300 खेळाडू होते. या खेळाडूंनी 26 जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राच्या चित्रपट त्यांनी आपलं सादरीकरण केलं. ज्यावेळेस मायकल जॅक्सन मुंबईला आलं, तर मायकल जॅक्सनच्या समोर लेझिम संघ खेळला आणि विशेष म्हणजे गाडीतनं खाली उतरून मायकल जॅक्सन आमच्या ह्या हनुमंत तालीम लेझिम संघासमोर नाचलेला आहे, खेळलेला आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये हा लेझिम संघ या खेळ हा संपत चाललेला होता. म्हणून संग्रामसिंह अण्णासाहेब यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्य ठरवलं या लेझिम स्पर्धा आपण चालू करायच्या. त्यांना लेझिम स्पर्धा चालू करून थांबलेलं नाही, ते प्रत्येक शाळेमध्ये जाऊन पहिले 15 ते 20 दिवस त्यांना मार्गदर्शन केलं जातं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मुलं तयार होतात. आज जवळजवळ दरवर्षी जवळ 70 ते म्हणजे आतापर्यंत 70 ते 80 खेळाडू त्या लेझिममध्ये तयार झालेले आहेत. आणि लेझिम हा महाराष्ट्रात पारंपरिक खेळ आहे. हा पारंपरिक खेळ जपण्याचं काम संग्राम मित्रमंडळाच्या वतीनं केलं जातं. त्याला विविध शाळांच्या माध्यमातून देखील, महाविद्यालयाच्या माध्यमातून देखील सहकार्य केलं जातं. हा पारंपरिक कला ते जपण्याचा प्रयत्न ते केलेला आहे. असाच प्रयत्न आपण प्रत्येक गावोगावी व्हावा अशी अपेक्षा आहे.
70,000. दादासाहेब, खरं तर 19 वर्ष झालं हे संग्रामसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लेझिम स्पर्धा आयोजित झालेली आहे. खरं तर 20वं वर्ष चालू आहे आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांचाही सहभाग, उत्साह मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर या विद्यार्थ्यांसाठी आकर्षक बक्षिसं किंवा कशा पद्धतीचे बक्षीस वगैरे ठेवलेले आहे?
नाही, बक्षिसामध्ये मी काय सांगू शकणार नाही. हे संग्रामसिंह मित्रमंडळाच्या सदस्याला विचारावं लागेल. मी काय जास्त लक्ष देत नाही. पण निश्चितपणे ह्या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न संग्रामसिंह मित्रमंडळाच्या केला जातो. पहिले 20, 10, 15, 20 दिवस त्यानंतर सराव घेतला जातो. हा महत्त्वाचा आहे. त्याला मोठा खर्च येतो. सर्व वादकांना मानधन द्यावं लागतं, ते देखील आहे. त्यामुळं मोठा खर्च किंवा प्रोत्साहन ह्या संग्रामसिंह मित्रमंडळाच्या वतीनं या स्पर्धेसाठी दिलं जातं.
70,000 विद्यार्थी जवळजवळ ह्या लेझिम स्पर्धेच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात तयार झालेले आहेत. ही एक आनंदाची बातमी आहे, ही आपल्यासाठी गर्वाची बातमी आहे. माळशिरस तालुक्याची, आपल्या सोलापूर जिल्ह्याची संस्कृती मोहिते पाटील परिवार निभावत आहे. या संबंधित काय सांगाल? माळशिरस तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यातील जनतेला काय मेसेज द्याल?
ह्याला गेले 70-80 वर्ष आपण सतत ग्रामीण कला क्रीडा जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कला सहकार यांनी महाराष्ट्र केसरी स्पर्धा केली, तमाशा परिषद केसरी स्पर्धा घेतल्या, ग्रामीण भागातल्या कला जपण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांचाच वारसा आम्ही पुढे चालवतो. आज आपण लेझिम घेतलं तर गेले 48 वर्ष त्या त्रिमूर्ती केसरी स्पर्धा आपण घेतो आणि महाराष्ट्रामध्ये अत्यंत अवघड अशी लावणी स्पर्धा 28 वर्ष झाला आपण साजरी करतो. आणि ग्रामीण कला मुलांना संधी देण्याचा प्रयत्न आपण या अकलूज परिसरामध्ये करतो. आम्ही राजकारण करत असताना फॉर्म भरल्यापासून मतदान होईपर्यंत राजकारण.
अकलूज नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक, तुमचे नातू सयाजीराजे मोहिते पाटील साहेब हे या लेझिम स्पर्धेचं सध्या नेतृत्व करत आहेत. त्यांचं नेतृत्व बहराला लागलेलं आहे. त्यासंबंधी काय मेसेज द्याल?
काय म्हणजे ते होतकरू आहे आणि शिकाऊ आहे. प्रत्येक गोष्ट ते मनापासून करतो. निश्चितपणे ह्या अकलूज परिसरातले, माळशिरस तालुक्यातले सगळे आमचे सहकारी आणि नेते मंडळी त्याला पुढे घेऊन जाते.
नक्कीच खरं तर आखाडा राजकारणाचा असो, आखाडा कुस्तीचा असो किंवा आखाडा लेझिमाचा असो, अकलूज आणि संस्कृती म्हणलं का संपूर्ण राज्याला, देशाला नेहमीच एक मोहिते पाटील परिवाराने ओळख दिलेली आहे. गेले अनेक राजकारणाचे आखाडे सुद्धा आदरणीय बालदादाच्या माध्यमातून ते केलेले आहेत. राज्यस्तरीय लावणी स्पर्धाही घेतलेल्या आहेत. त्याच्यातून देशभर, राज्यभर हा मेसेज गेलेला आहे. कला, साहित्य, राजकारण अशा सर्व क्षेत्रामध्ये मोहिते पाटील परिवाराच्या माध्यमातून हे जपण्याचं आज खरं तर 20वी लेझिम स्पर्धा ऐतिहासिक विजय चौकामध्ये होत असताना आत्ताच आपल्याला आपल्या टॉकेट इन मराठीशी बोलताना आदरणीय बालदादांनी सांगितलेलं आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थी, ग्रामीण भागातील कलाकार हा मुख्य प्रवाहात आला पाहिजे आणि त्याला कुठेतरी एक मोठं व्यासपीठ निर्माण व्हावं म्हणून या मोहिते पाटील कुटुंबाच्या वतीने या स्पर्धा भरवल्या जातात. भविष्यातही अशा स्पर्धा भरवल्या जातील. आता त्यांनी सांगितले की अकलूज नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक सयाजी राजे मोहिते पाटील यांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा अतिशय उत्साहामध्ये पार पडताना दिसत आहेत. आता आपण बघितलं, अतिशय उत्साहामध्ये सर्व विद्यार्थी लेझिम स्पर्धा खेळत आहेत. मुलींचा हिरहिरीने भाग घेतला जातोय. खरं तर आदरणीय बालदादांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये कला या क्षेत्राला मोठ्या प्रमाणात वाव त्यांनी मिळवून दिलेला आहे. अनेक कलाकारांना त्यांनी एक मोठं स्टेज निर्माण करून दिलेलं आहे. भविष्यातही बालदादांच्या माध्यमातून असे विद्यार्थी, असे कलाकार घडणार आहेत आणि खरं तर ही अतिशय मोठी उत्साहात लेझिम स्पर्धा इथे पार पडत आहे. आपण टॉक 18 मराठीच्या माध्यमातून या लेझिम स्पर्धेला शुभेच्छा देत या ठिकाणी आपण हे सर्व कव्हरेज करणार आहोत. धन्यवाद. धन्यवाद. कॅमेरामन अमीर मोहोळकरसह टॉक 18 मराठीसाठी अण्णा भोसले, अकलूज.